आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. शाळेमध्ये बैलगाडीवरून त्यांनी मिरवणूक काढून रॅलीमध्ये विविध घोषणा दिल्या. चला चला शाळेला चला अशा घोषणा देण्यात आल्या. पूर्ण गाव या बालकांनी दुमदुमून काढलं. त्यानंतर संबळ वाद्य वाजवून गाणे व नाचकाम करून प्रवेश मेळावा साजरा केला. त्यानंतर शाळेवर सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना नवप्रवेशित बालकांचं स्वागत करण्यात आलं व विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके व शैक्षणिक साहित्य शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर शिक्षणाशिवाय तरुणो उपाय नाही असं सांगितलं. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धळू गांगुर्डे व मुख्याध्यापक देवरे सर, देवरे मॅडम, शांताराम पवार, रमेश महाले, साहेबराव ठाकरे, गजेंद्र महाले, लंगड्या महाले, सुमनबाई महाले, शामराव सोनवणे, वैशालीबाई, रमीला महाले, उर्मिला महाले, अंगणवाडी कार्यकर्ता संगीता ठाकरे, संगीता गांगुर्डे, उज्ज्वलाबाई काळीबाई भोई, जे जेजीराम महाले, सामाजिक कार्यकर्ते अनिल महाले, शामराव खांडवी, भाऊराव महाले, शांताराम वाघ व विद्यार्थी आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी गोविंद ठाकरे, वाठोडा.